चला मस्त उकळी पण आले, छानपैकी उकळी आले. आणि आता वरून ऍड करतोय आपण ती शेव. बघा ही शेवची भाजी किती सोपी आहे आणि बनवायला एकदम इझी, तुम्हाला सगळ्यांना आवडेल. मेन म्हणजे साहित्य काय, अगदी सिंपल, कमीत कमी साहित्यामध्ये झटपट बनणारी ही रेसिपी आहे आणि खूप टेस्टी लागते, लज्जतदार, स्वादिष्ट आणि टेस्टी बनते ही, खास करून शेवची भाजी. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळची वेळ आहे आणि आई, मी आणि प्रज्ञा आलेलो तिकडे आमच्या बाल्कनीत रेफ्रिजरेटर तिकडे, आणि आज काहीतरी स्पेशल बनवायचं आहे. तुम्हाला रेसिपी भरपूर वेळेस दाखवत असतो, कारण की गावच्या ठिकाणचे व्हिडिओज वेगळे, मुंबईला आल्यानंतर आम्हाला प्रश्न पडतो नेमकं व्हिडिओ कुठले बनवायचे आता. तर मग आज काहीतरी स्पेशल वेगळं शेवची भाजी करायची आहे आम्हाला. त्याच्या अगोदर खाली आमच्याकडे स्विमिंग पूल गार्डन आहे, तिकडे जरा फेरी मारून येऊया. सकाळचं आमचं रुटीन असतं, जिकडे प्रज्ञाला घेऊन जातो, कधी प्रांजू पण येते. तर जरा जाऊया. मस्त धुकं पडलंय, धुका की काय माहिती नाही, वातावरण खराब आहे की काय समजत नाही. पूर्ण असं एकदम व्हाईट व्हाईट झालं सगळं. या साईडला बघा ना, पूर्ण सफेद सफेद झालाय. आणि हा उठतो लवकर, ह्याला झोप नाही.
याला झोप नाही पदूला.
गार्डन मध्ये जा फिरायला, तेव्हा स्विमिंग पूल क्लीन होतोय.
गार्डन स्विमिंग पूल.
रटाटे बंधू आलेत गार्डन मध्ये, छोटे रटाटे बंधू. सकाळ सकाळ जास्त मुलं नसतात, कारण बऱ्याच जणांचे स्कूल सकाळचे असतात. प्रज्ञाचे दुपारी आहे स्कूल, तर खेळून घेतो इकडे. सकाळची वेळ आहे आणि त्या टायमाला गार्डनमध्ये एकदम शांत वातावरण असतं. प्रज्ञू खेळतोय मस्तपैकी, तिकडे बसायला छान आहे. सकाळच्या वेळेस कधी कधी आई पण येते प्रज्ञूला घेऊन आणि तिला खूप बरं वाटतं ॲक्च्युली. मुंबईच्या ठिकाणी गावच्या माणसांना किती पण <laughs> फ्लॅट चांगला असला ना तरी पण घरात कोंडल्यासारखंच वाटतं. तर आई खाली आली की तिला बरं वाटतं जरा, कारण इकडे जरा हिरवळ पण आहे आणि असं तिला फिरायला मिळतं. तर आई येत असते. तर मी बऱ्याच दिवसानंतर तुम्हाला हे व्हिडिओमध्ये दाखवतोय, खूप कमी दाखवतो आमच्या इकडचं हे सगळं. तर कबूतर पण इकडे पाण्यात आंघोळ करताना छान क्लीन केलं आता मस्त एकदम. प्रज्ञा बोलतो स्विमिंग पूलमध्ये जाऊया, तर आज आम्ही स्विमिंग पूलमध्ये जायसाठी नाही आलोय, असंच फिरायला आहे खाली. एकदम क्लीन झालाय. गोली की गोली.
तुमच्यापैकी बऱ्याच जणांना आपल्या गावाकडच्या व्हिडिओची आज उत्सुकता लागली असेल. तर ॲक्च्युली आम्ही जाणार होतो डिसेंबर महिन्यात, पण तो प्लॅन सक्सेसफुल झाला नाही आणि एकाच दिवसासाठी गेलो होतो. तर लवकरच जायचं आहे गावाकडे आणि तुम्हाला बऱ्याच जणांना माहिती असेल की बोललेलो आमच्या घराचं रेनोव्हेशन पण करायचं आहे, छोटं मोठं काहीतरी बघू काहीतरी. तर त्यासाठी वर्षाने माझी गावाकडे फेरी होईल, तर तुम्हाला त्यावेळेस गावाकडचे व्हिडिओज बघायला भेटतील. So stay tune. प्रज्ञूला म्हटलं पाण्यात जाऊ नको, शेवटी तो पाण्यात गेलाच. त्याला पाण्याचं खूप आकर्षण आहे आणि बरेच दिवस गेला नव्हता, म्हटलं जा, आणि पाणी थंड आहे तरी पण तो पाण्यात जातोय. बापरे. आलोय घरी, आता मस्त फ्रेश होऊया आणि नाश्ता पण होणार आहे. माझ्या पाण्यात जरा
याला केस किती गळत आहेत तुमची, केस बघ किती पडले आहेत. एवढी उशीर काहीतरी उपाय वगैरे करा, बरेच केस गळायला लागले.
तर वर्षा म्हटले की तुम्ही जर आता केसांच्या गळतीकडे लक्ष द्या, तर मी त्यासाठी काही सोल्युशन शोधत होतो. तर मी सर्च केलं नेटवरती की आपल्या केसांच्या गळतीसाठी घरगुती उपाय काय. त्यावेळेस मला भरपूर सारे रिझल्ट आले. त्यामध्ये असं समजलं की आपण कांद्याचा ज्यूस आपल्या केसांच्या मुळांना लावला तर केस गळती थांबते आणि तो एक घरगुती चांगला उपाय आहे. तर मी तो सुद्धा वापरला, परंतु हे रेग्युलर डेली बेसिसवरती करणं थोडंसं हेक्टिक वाटायला लागलं. एक पारंपरिक ती रेमेडी आहे, परंतु त्यानंतर मी सर्च केलं की असा कुठला प्रोडक्ट आहे जे आपल्याला चांगला रिझल्ट देईल, त्यामध्ये कांद्याचं प्रमाण असेल आणि त्याचा रिझल्ट चांगला येईल. तर मला समजलं की इंडियामधलं सगळ्यात टॉप नंबर 1चं प्रोडक्ट मामाचं हे ओनियन शॅम्पू हे प्रोडक्ट समोर आलं. तर याच्यामध्ये 90% आपले केस गळती थांबते आणि आपल्या केसांना चांगल्या मुळापासून चांगली ताकद मिळते आणि केस गळती थांबतेच, त्याशिवाय केसांची वाढ होते आणि केस नॉरिश पण होतात. प्लस याच्यामध्ये प्लांट केराटिन सुद्धा असल्यामुळे आपल्या केसांची निगा राखण्यासाठी अतिशय उपयुक्त असे हे शॅम्पू आहे जे मी वापरतोय. म्हटलं जातं की जर आपले केसांचे जे जड म्हणजे आपले जे मूळ आहेत ते जर स्ट्रॉंग असतील तर आपल्याला केस गळतीची कशाला काळजी करायला पाहिजे. पूर्वी माझी इकडे या साईडला केस गळती व्हायची आणि जेव्हापासून मी हा शॅम्पू वापरायला लागलो ना तेव्हापासून माझे केस हळूहळू गळती थांबलेली आहे आणि छान रिझल्ट पण येतोय. याच्यामध्ये खास करून 90% आपली केस गळती थांबतेच, त्याशिवाय ह्या शॅम्पूमध्ये टॉक्सिन फ्री हे शॅम्पू आहे, सल्फेट फ्री आहे, त्याच्यामुळे आपल्या केसांच्या मुळापर्यंत ते आपले केस आहेत ते स्ट्रॉंग बनतात आणि केस गळती त्याने थांबते. खास करून मामाचं ओनियन शॅम्पू यूज करून झाल्यानंतर मी कंडिशनरसुद्धा यूज करतो त्यांचं. त्याने रिझल्ट खूप चांगला मिळतो आणि केस एकदम स्मूथ अँड शायनी बनतात आणि स्ट्रेटन बनतात आणि खास करून डीपली क्लीन होतात. आता हे प्रोडक्ट ऑर्डर कसं करायचं असा बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल, तर एकदम सिम्पल आहे. मामाअर्थ आपल्या संपूर्ण s for satish फॅमिलीसाठी एक कुपन कोड देतं, आता नवीन वर्ष सुरू झालं तर कुपन कोड चेंज झाला आहे FOR 2024. तुम्हाला इकडे दिसत आहे स्क्रीनवरती. हा जर कुपन कोड यूज करून तुम्ही प्रोडक्ट ऑर्डर करता तुम्हाला 20% डिस्काउंट मिळणार आहे आणि ते अतिशय छान आहे, त्याचा जरूर फायदा घ्या तुम्ही. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक्स दिले ते जरूर चेक करा. तर मामाचा आपण कुठल्याही एखादा प्रोडक्ट ऑर्डर करतो ना, सो ते प्रोडक्ट एका नवीन झाडासोबत ते लिंक करतात. म्हणजे त्यांचं उद्दिष्ट आहे 2025 पर्यंत त्यांना 1 मिलियन ट्रीची प्लांटेशन करायचे आहे, लागवड करायची आहे. मामाचे सारे प्रोडक्ट्स ऑनलाईन साईट जसं की Flipkart, Nykaa, Amazon सारख्या साईटवरती उपलब्ध आहेत. त्याशिवाय जवळच्या तुमच्या स्टोअरमध्ये सुद्धा मामाचे प्रोडक्ट तुम्हाला अवेलेबल होतील. तुम्हाला जर मामाचे प्रोडक्ट तुम्हाला जवळच्या स्टोअरमध्ये उपलब्ध झाले तर मला कमेंट करून जरूर सांगा. Thank you so much. तर मंडळी आता आलेल्या किचनमध्ये मस्त रेसिपी तुम्हाला शेअर करायची, ते म्हणजे शेवची भाजी. शेवची भाजी खूप फेमस आहे आणि याच्या अगोदर तुम्हाला ही रेसिपी दाखवली नव्हती, तर तुम्हाला ही आज रेसिपी शेअर करतो. तर त्यासाठी तयारीसाठी काय काय साहित्य लागतं ते पण बघून घेऊया. मेन म्हणजे साहित्य काय, अगदी सिंपल, कमीत कमी साहित्यामध्ये झटपट बनणारी ही रेसिपी आहे आणि खूप टेस्टी लागते, लज्जतदार, स्वादिष्ट आणि टेस्टी बनते ही, खास करून शेवची भाजी.
हम्म. हो.
आणि आम्ही मागे गेलेलो हॉटेलमध्ये तेव्हा पण खाल्लेली, ती थोडी वेगळी होती, बारीक शेव, पण ही आम्ही आता आणली गाठ्यावाली आणि जाडी शेव अशी.
बाय. जाडीशी. हं.
त्या शेवची भाजी एकदम जबरदस्त लागते. तर साहित्य काय घेतले या साईडला बघून घेऊया. 2 कांदे घेतलेत, टोमॅटो घेतलेत आणि इकडे
दोन कांदे, दोन टोमॅटो घेतले, कढीपत्त्याची पानं, कोथिंबीर, इकडं आलं लसूण किसून घेतले बारीक, हे बेसन आहे.
कोथिंबीर आहे किसून घेतले, थोडी मिरची घेतले, बेसन घेतले आणि इकडे बघताय हे शेव आणि या साईडला इकडे आपले मसाले.
हं.
तर सगळ्यात पहिले काय करायचं आहे ते सांग जरा.
सगळ्यात पहिलं आपण आता कांदे आहेत ते मिक्सरला वाटून घेणार आहेत आणि हे टोमॅटो वेगवेगळे वाटून घ्यायचे आहेत.
अच्छा अच्छा, याची प्युरी करायची आणि हे पण आपल्याला असं बारीक किसून घ्यायचं आहे एकदम.
पहिले कांदे प्युरी करायचे. हां. ओके, हां हां.
तर ते किसणीने पण किसू शकतात किंवा मिक्सरला, तर ते मिक्सरलाच करूया.
किसणी पण करू शकता, मिक्सरला पण करू शकता, पण मी मिक्सरलाच लावते. हां
तर हे जाडे मोठे कापून घ्या, मिक्सरला पटकन होतील.
हां.
तर तुम्ही पण तुमच्या घरी कधी असे पाहुणे मंडळी अचानक घरी आले तर काय प्रश्न, काय करायचं असा प्रश्न पडतो, त्यावेळेस तुम्ही ही भाजी करू शकतात. फक्त शेव घरी पाहिजे, बाकी आपल्या घरी हे सगळं साहित्य असतं, कांदा टोमॅटो वगैरे.
हो.
तर पण ही भाजी एवढी भारी लागते ना की तुम्ही आता बघा आणि ही रेसिपी नक्की करून बघा, तर तुम्हाला पण खूपच आवडेल. इकडे असा कांदा कापून घेतला जाडा मोठा आणि आता याला मिक्सरला लावूया. बघताय या बाजूला कांद्याची पेस्ट कशी मस्त गुलाबी कलरची झाली आणि कांदा लाल वाला कांदा आहे ना, त्याच्यामुळे अशी आलाय.
हम्म. लालवाला कांदा आहे ना, म्हणून तर तसं झालं.
थोडी दरदरी बोलतात, दरदरी पेस्ट केली. तुमच्या भाजीच्या अंदाजाने तुम्ही ही कांदे वाढवू शकतात, किती जण तुमच्या घरात आहेत. आता आम्ही हे 2-4 जणांसाठी ही भाजी करतोय, एका वेळेला पुरेल एवढी, तर 2 कांद्याची करतोय.
दोन कांदे घेतले. हो. हम्म.
तर ही मीडियम साईजचे कांदे घेतले आणि एवढे अर्धी वाटी पेस्ट झाले. त्या साईडला इकडे टोमॅटो पण असे कापून घेतले, ते पण आपण पेस्ट करून घेऊया प्युरी. तर चला आपण आता फोडणीची तयारी करतोय. त्यासाठी ही कढई घेतली स्टीलवाली आणि याच्यामध्ये तेल घालायचं बऱ्यापैकी, कारण ही थोडीशी तर्रीवाली भाजी असते आणि तिला टेस्ट पण चांगली येते.
हम्म.
चांगली चांगलं तापलं तेल, मोहरी आणि जिरं घालायचं फोडणीला.
जिरं.
असा तडतड तडतड आवाज आला पाहिजे.
की लगेच नंतर मिरची घालायची, आलं लसणाची पेस्ट म्हणजे किसून केलंय ते.
मिरची. हम्म.
हा हा घमघमाट सुटला एकदम.
तेलाचा कलर हा, कांद्याचे बारीक किसलेला कांदा.
लगेचच कांदा पण घालायचा, जाडा मोठा केलाय थोडा.
हम्म.
आणि फोडणी मस्त बसली ना की भाजी पण एकदम जबरदस्त लागणार आहे.
स्टीलची कढई आहे ना, ती लगेच तापते.
पटकन तापते. हा, तर कांद्याचा कलर थोडासा ब्राउनिश होईपर्यंत आपण चांगला फ्राय करूया.
हा. हा, आता आपण ह्याच्यामध्ये टाकतो ते बेसन.
बेसन चांगला भाजून घ्यायचं, थोडंसं परतून घ्यायचं आहे, किती लागेल तेवढं.
सगळं नाही घालायचं, थोडंच घालायचं.
आता हे असं जोपर्यंत ड्राय होत आलंय तोपर्यंत लगेच आपण याच्यामध्ये घालणार आहोत ते टोमॅटोची प्युरी.
टोमॅटोची प्युरी.
लाल लाल मस्त झाले टोमॅटो, लाल कलरचेच घ्यायचे चांगले. पाणी थोडंसं अंदाजाने वरून ॲड करायचं, किती लागेल तेवढं
हम्म. ग्रेव्ही शिजेपर्यंत ना.
बस. त्याच्यामध्ये कढीपत्ता पण ॲड करूया. आता चांगला कळ येतोय आणि नंतर कलर आहे ना याचा हळूहळू पण आणखी चांगला डार्किश होत जाईल जसं जसा एकजीव होईल. आता आपण याच्यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. तुम्हाला सांगतो ना, ही भाजी नक्की ट्राय करा, ज्यांनी केली नसेल आणि ज्यांनी करत असेल ते लोक, तर तुम्ही बरेच दिवस कधी करायला विसरला असाल किंवा आपण कधी कधी विसरतो ना, बरेच दिवशी रेसिपी नाही केली तर तेव्हा तुम्हाला क्लिक पण होईल, अरे आपली ही भाजी करायची आता. इकडे घातले हळद आणि घरगुती मसाला.
हम्म.
कलरसाठी काश्मीरी पण थोडा ॲड करू शकतात तुम्ही, किंवा तिखट, लाल तिखट तुमचं जे असेल ते धना पावडर वगैरे ॲड करायचा.
धना पावडर. हो, गरम मसाला.
थोडा गरम मसाला पण ॲड करतोय, ज्याने तुमची टेस्ट चांगली येईल ह्या ग्रेव्हीला. पूर्ण चांगला एकजीव करूया. गुजरात साईडला शेवची भाजी खूपच लोकप्रिय आहे आणि आपल्या नागपूर साईडला पण. तर काय काय लोकेशनमध्ये आहेत ना त्या भाज्यांच्या ठराविक रेसिपी आहेत. तर तसेच ही शेवची भाजी खास करून आपल्या महाराष्ट्रात काही ठिकाणी बनते आणि थोडा थोडा फरक असतो. काही काही ठिकाणी बारीक शेव असते, काही ठिकाणी अशी जाडी असते. तर आता इकडे कलर कसा मस्त आलाय, छानपैकी कलर आलाय.
हा, हे आपण ग्रेव्ही शिजायपासून थोडंसं पाणी घालूया.
पाणी ऍड करायला लागलं आपल्याला. आता हे चांगलं आहे ना, पेस्ट पूर्ण आपण केलेली आहे, ग्रेव्ही झालेली आहे चांगली, उकळ होते त्याला चांगला 2 मिनिटं.
ग्रेव्ही. हम्म.
वा, मस्तपैकी तर्री आले.
मस्त तरी आली हा. छान.
अशी तर्री आली म्हणजे तुमचं ग्रेव्ही चांगली शिजली.
शिजली. तर मीठ घालूया आपण ना याच्यामध्ये अंदाजाने.
ओके, अंदाजाने. पण याच्यात पण मीठ असतं, ते अंदाजानेच घाल.
हा, अंदाजाने घाल.
त्यात पण थोडं मीठ असतं, अंदाजाने घालतोय मीठ. आणि किती आपल्याला थिकनेस ठेवायचा आहे तो आता पाणी किती ऍड करते ते वर्ष बघूया.
पाणी.
तुम्ही गरम पाणी ह्यात वापरा, कारण काय टेस्ट टिकून राहते.
हम्म.
चांगलं घालून घेऊया एकदम, एकजीव करूया. बरोबर बस झालं मला वाटतं पाणी एवढं.
जशी उकळेल तसा बघा आता तुम्हाला हे आणखीन घटसर होताना दिसेल.
हम्म.
पण तुमची भाजी कशी एकदम थिकच पाहिजे, थोडीशी एकदम अशी पातळ नाही पाहिजे, पण ही अशीच मस्त लागते.
हा.
आणि जेव्हा आपण वरून शेव घालतो त्यावेळेस ते आणखीन घटसर बनते आणि
शेव कशी ते सगळं हे घेते ना, खेचून घेते ना.
खेचून घेते. आणि त्यानंतर मग तेव्हा तुम्ही वाढता ना पाहुण्या मंडळी किंवा कोणतरी आहे तर त्यांना गरमागरम खायला द्यायची, अशी गरमागरम खायची मस्त मजा असते.
हम्म. खायला छान.
तर वरून आता कोथिंबीर पण थोडी ॲड केले.
आता पण घालते, नंतर पण घालायचे कोथिंबीर.
ओके, थोडी नंतर ठेवले.
थोडीशी.
चला मस्त उकळी पण आले, छानपैकी उकळी आले. आणि आता वरून ॲड करतोय आपण ती शेव.
शेव.
बघा ती पूर्ण एक वाटीभर शेव घातले आणि चांगल्या ही त्यामध्ये एकजीव होणार आहे आणि नरम पडेल ती. आणि मग सर्व करताना मस्त गरमागरम खायला मजा येणार आहे. जरा काम चालू आहे आमच्याकडे, त्याच्यामुळे आवाज येतोय बॅकग्राऊंडला, पण आम्ही बसलो जेवायला. आणि भाजी मस्त झालेली आहे, पूर्ण नरम पण पडले आता. आणि ताटं वाढताना इकडे आई आहे, इकडे वर्षा.
कांदा. हा.
आणि कांदा पण घ्या, मस्त लाल लाल कांदा आहे, लिंबू. तर तुम्हाला टेस्ट पण सांगणार कशी झाली ती रेसिपी तर छान झालीच, पण टेस्ट पण सांगूया. बघा सर्व करताना किती मस्त एकदम. ही शेवची भाजी किती सोपी आहे आणि बनवायला एकदम इझी, तुम्हाला सगळ्यांना आवडेल. त्या साईडला इकडे पापड पण आहे, या शेवची भाजी टेस्ट करायला या. एवढी भारी झाली ना की बोटं चाटत बसाल, एवढी झाली भारी. आईला पण आवडले आणि सगळ्यांनाच आवडले.
हम्म. मस्त गरम गरम आहे.
एकदम गरम गरम खायचीच मजा एकदम वेगळी असते एकदम.
हम्म.
म्हणजे तुम्ही असे बघाल ना एकदम घटसर मस्त, एक नंबर. तर मग ही खूपच आवडते भाजी आम्हाला, तर तुम्ही पण करून बघा. बरेच जण ही भाजी बघून लहानपणीचे दिवस आठवले असतील काय जणांना, कारण बरेच जण गावाकडे अशी भाजी खाल्लेली असेल.
मस्त हा.
आपण धावपळीच्या जीवनात कधी कधी विसरतो अशा काय काय भाज्या करायला, पण छानच झाले मस्त.
हो. छान मस्त आले.
तर आता इकडे बघताय संध्याकाळची वेळ आहे, राजू प्रज्ञा पण स्कूलवरून आलेले आहेत, आई आहे आणि इकडे वर्षातच हे चालले आमच्या जुन्या घरी. तिकडे बरेच दिवस आई गेली नव्हती, तर मग आई म्हटलं जाऊया तिकडे भेट देऊया, कसं काय आहे वातावरण बघूया जरा.
हा. हा. बरोबर.
तर चालले ते सगळेजण आणि तिकडे बघूया कसं काय.
हा. चला आता आम्ही गावदेवीला उतरलोय आणि तिथून आता चालत चालत चाललोय. आता पोहोचूच आम्ही बिल्डिंग पर्यंत. तुला माहिती आहे बिल्डिंग प्रांजू कुठली आहे? हम्म. चला हो आली आपल्या घरी. ही बघा ही लिफ्ट आपली.
चला शेवटी फायनली घरात पोचलोय आम्ही. आणि घराचं लुक बघा काय झालंय,
लाईट
पसारा झाला. बरेच दिवस आलो नव्हतं ना, सगळे स्टिकर वगैरे इकडे तिकडे पडलेत.
नाही कुठे.
किचन मध्ये लाईट दाखवते तुम्हाला, इकडे आहे. थोडीशी झाडू मारायला लागेल. आम्ही आता थोडं साफ करू आलो होते. कसं वाटतंय?
हम्म.
हा, किती दिवसांना आले ना, म्हणजे इथून घर सोडल्यास पहिल्यांदा आलायस ना?
आली हो.
ना
पहिल्यांदाच
तिथे व्हिडिओ बनवायचे
हा ना.
दिवस आलेली नव्हती ना इकडे.
मम्मी, तिथे आपण व्हिडिओ बनवायचं.
हा हा, आपला गॅसचा कट्टा, इथे आपण जेवण करायचं.
हम्म. हा बघा.
हा हा, बॉटल आहे तिथे. काय काय आहे सामान आमचं थोडं थोडं राहिलंय अजून, काय पूर्ण नेलं नाही आम्ही. प्रणूला कसं वाटतं इथे राहायचं आपण? ह्या घरी राहूया? इथे छान वाटतंय का तिकडे छान वाटतंय तुला?
मी छोटा होतो इथेच राहायचं.
हा, इथे छान वाटतंय. बरं मग इथे येऊया राहायला. हा
इथे पण फ्रेंड्स, इथे पण फ्रेंड्स.
हा, फ्रेंड तुला भेटतातच. हा, पिशवीत काय आणलायस?
वडापाव.
तर आमची प्रज्ञूला भूक लागली होती.
हा दरवाजा आता नवीन केला होता, आता आहे तोच आहे हा.
काय दरवाजा आहे तोच आहे आपला.
हा दरवाजा पण तो मला वाटतं
एकदा प्रज्ञूने दरवाजाला कडी लावली होती ना, तर दरवाजा तोडा लागला होता.
हो तेच म्हणलं.
प्रज्ञूची लागली शोधाशोध सुरुवात. काय शोधतोयस तू?
माझा कंपास.
कंपास किती आहेत भरी तिकडे? हा, ही कुणाची आहे?
माझी आहे.
तुझी आहे की बेबीची आहे? तुझीच आहे. मग अभ्यास करणार ना?
मम्मी, हे बघ आपल्या आईस्क्रीमचं.
इथेच राहिलं ना,
तुला बोललेली घेऊन चल.
घेऊन जाऊया आता. आज किती सामान राहिलंय थोडं थोडं आपलं. आमच्या इकडे फेमस वडापाववाल्यांकडून वडापाव घेतले होते आम्ही खायला. पोरांना भूक लागली बऱ्याच दिवसानंतर, म्हटलं घेऊया जरा ना. आपण इकडे असं तेव्हा खायची त्यांची वडापाव, मामा वडापाव म्हणून फेमस आहे तिकडे.
हो.
तर म्हटलं हा गावदेवीच्या इथे.
गावडीचे येते.
तर प्रांजू प्रज्ञाला खूप आवडतं, त्याला तो नाश्ता करून घेतो आम्ही.
तुला आवडतं? हम्म.
गरम गरम आहेत. तर आज आम्ही आले धनवी रेसिडेन्सीमध्ये. तर आमच्या इथे आपल्या मळवीत आहे, त्यांच्या इथे गुरुवारची देवीचं पूजन वगैरे असतं. तर आज तिथे त्यांच्या घरीच आहोत, हळदी कुंकवासाठी आले होते. तर ही सगळी मंडळी आहे तिथे बघताय.
रटाडे वहिनीने एक कॉल केला आणि त्या लगेच धावून आल्या. असं नाही की एका कॉलने त्या माझ्याकडे हळदी कुंकवासाठी आल्या.
छान वाटतंय ना, आपली फॅमिली कशी असं एकत्र आहेत ना, छान वाटतंय.
हो हो हो.
इकडे येऊन एकदा आपुलकीसारखी वाटते. बाकी काय व्यवस्थित झालं ना सगळं?
मस्त, thanks आल्याबद्दल, खूप बरं वाटलं आलात पण.
हा हा. भाऊ कुठे गेलेत?
हो, आहेत ना, बसलेत. महिला मंडळ असल्यामुळे जरा बाहेर बसलेत गॅलरीत.
दिसलेत नाही कुठे म्हणून म्हणताय, कॅमेऱ्यात दिसलेत नाही. हा.
ठीक आहे, ठीक आहे.
येत राहा असंच.
आणि बाकी कार्यक्रम कसा झाला 31चा?
एकदम मस्त.
मस्त.
छान झाला.
तुम्हाला मिस केलं.
आम्ही पण तुम्हाला मिस केलं सगळ्यांना.
तुमची कमी तर आम्हाला कमी वाटली हो, काय आलत नाही.
यावर्षी. दरवर्षी आपण एकत्र असतो आणि आपण यावेळेस तुमची
आम्हाला पण, आम्ही पण मिस केले. नेक्स्ट टाइम नक्की येऊ आम्ही.
नक्की प्रॉमिस प्रॉमिस.
हा, नक्की नक्की.
Promise promise. हा हा, चला. हा,
चला बाय.
ओके ओके. हा.
तर मंडळी सगळ्यांच्या घरी जाऊन भेटून आले. आज गुरुवार निमित्त सगळ्यांच्या घरी देवीचं पूजन होतं बिल्डिंगमध्ये. तर सगळ्यांनी जो ते मळवीताईंकडे गेले ते त्यांच्याकडे बोलवलं होतं मला. तर बाकीच्या सगळ्या महिलांना पण आमच्याकडे मग सगळ्यांना भेटून आले आणि आता घरी आहे. आणि इकडे थोडी आम्ही साफसफाई पण केली घरात. इकडे बघा सगळं क्लीन केलं आता, लादी बिदी पुसले जरा. आईचं काही काम संपत नाही. आई इकडे सगळं बेसन वगैरे. आई ह्या सगळीवरती आपण एक नॅपकिन टाकून ठेवूया ना, असं काहीतरी कपडा टाकून ठेवूया, म्हणजे कसं तेवढी घाण नाही होणार.
हो, नॅपकिन टाकून ठेवा.
परत येऊ कधीतरी साफ करायला. थोडं आता थोडं चकाचक केलंय. भाऊ येतात तिकडे पण त्यांना तेवढा टाइम नाही मिळत साफसफाई करायला. घाईघाईमध्ये मग ते मसाले वगैरे भरतात ना जातात. आणि पोरांची इकडे काय मजाच चालली आज. हे बघा मस्तीच मस्ती. काय कार्यक्रम असला की हे बघा, हाय करा सगळ्यांना.
मी लय दिवसांनी भेटलो ब्लॉग मध्ये, लय दिवसांनी भेटलो.
अरे मग कसं वाटतंय तुला?
बरं वाटतंय.
कधी येतोस घरी?
आता येईल मम्मी बोलली, येईल आता घरी.
मम्मी बोले हा.
येईल आता विजय.
हे काय चाललंय?
इकडे आई आहे, आई आहेत. आई तुम्हाला भेटायला मागितली मम्मी.
बाबू म्हणता आला होता. आला होता? हो.
आता आम्ही आलोय लाखन भाऊंकडे. इकडे बाबा आहेत. बाबा काय म्हणतो, बरे आहेत ना? बऱ्याच दिवसांनी बाबा पण दिसतात व्हिडिओ मध्ये. आणि इकडे भाऊ बसलेत.
हाय.
काय म्हणताय काम धंदा?
चाललंय मस्त.
आज आई आल्या होत्या ना इकडे, तर आई घेऊन आल्या तुम्हाला भेटायला.
हो, बरेच दिवस नव्हता मला चला बघून येऊ.
हा, वेदूची ना याची भरती चालले.
अरे
तर तुला येताना नॅपकिन ठेवायची आहेत ना?
आज प्रज्ञू इकडेच राहणार आहे, घरी नाही येणार ना प्रज्ञू?
नाही.
नाही का?
प्रांजूला इकडे राहू द्या.
प्रांजू राहणार आहे.
बाकी तुम्ही बोला.
गावी वगैरे कधी जाणार आहात?
गावी आता गणपती.
हा, गणपतीला वर्षात ना एकदा.
एकदाच.
शिमग्याला नाही?
नाही.
नाही, शिमग्याला नाही जात काय गावी?
नाही.
इकडे आमच्या वैशुत आहेत. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. Thank you. काय म्हणते बाकी तब्येत पाणी मस्त ना? या घरी परत कधी येणार आता? आता विचारू नका म्हणाला. आता आम्ही चालू तुम्हाला भेटायला, तुम्ही बिझी असता ना. हा क्रिश आहे इकडे. हाय.
गिरीश बाबाची तब्येत काय आहे?
नवीन वर्षाच्या शुभेच्छा तुला पण.
तब्येत चालू आहे.
तुम्हाला पण.
12वीला आहेस ना आता? हा मोठा मुलगा ताईंचा.
हा. आमचा
तर मंडळी आता आम्ही सगळ्या मंडळींना भेटलोय सोसायटीतल्या वगैरे, वैशुताईंच्या इथे पण जाऊन भेटून आलो. आता चाललोय घरी पुन्हा. घरी जायच्या आधी आईंच्या इकडे बहिणीची मुलगी आहे, तिच्याकडे पण जाऊन जरा भेटून येतोय आणि मग घरी जाऊया.
हो.
नेक्स्ट डे आहे मंडळी आता आणि हा व्हिडिओ खास करून आमचा दिवसभराचा ब्लॉग होता, त्याच्यामध्ये तुम्हाला एक रेसिपी पण शेअर केली आणि त्यानंतर वर्षा, आई, सगळी मुलं वगैरे गेली आमच्या जुन्या घरी, जुन्या सोसायटीमध्ये. तिकडे आम्ही सध्या मसाले सगळे आपल्या स्टॉकमध्ये तिकडेच असतात आणि आम्ही कुरिअर वगैरे तुम्हाला करतो त्या तिकडच्या घरूनच करतो. तर आपला मसाल्यासुद्धा व्यवसाय आहे, तुम्ही बरेच जण मसाले ऑर्डर करत असाल, thank you so much. आपल्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर असतो, त्यावरून तुम्ही आम्हाला ऑर्डर करू शकता. सो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
मला पण मजा आली तिकडे, सगळे हौशी माणसं होती आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम.
हां, आईला बऱ्याच दिवसांत मला वाटतं वर्षभरानंतर गेले असेल तिकडे.
हो, वर्षानंतर जायचं
मागच्या वेळेस प्लॅन होत होते पण काय काय कारणाने
त्या यायच्या आहे पण त्या
म्हणा होता.
कॅन्सल व्हायचा.
जास्त नाही राहायच्या ना, आल्या की महिनाभर 15 दिवस राहायच्या ना जायच्या गावी, त्यामुळे त्याच्यात जायला नाही मिळायचं.
हां,
नाही.
सो छान वाटलं आईला ना तिकडे.
हो, मग तिकडची माणसं पण चांगली हौशी बिवशी आहेत.
हां, हो,
सगळीच बोलत, आई कधी आल्यात, कधी आल्यात.
आई आल्या, आईना भेटायला येत होत्या, भेटत होत्या.
हो.
चला भेटू लवकरच पुन्हा तिकडे जाऊ आपण कधीतरी, तिकडचा पण व्हिडिओ करू आपण.
हो.
आता पूजा वगैरे येते आमची
हो, आता पूजा वगैरे येते ना लवकरच. हां,
हं.
आणि तिकडे मोठा फंक्शन असतो त्यावेळेस. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या तोपर्यंत bye bye, see you, take care.
Bye bye.